नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या यूट्यूब ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे मायवे शाणे हम्मा हम्मा.
हे मोगॅम्बो.
हे गाईज, हे गाईज, तर गाईज.
नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आजचं पॉडकास्ट कोणावर आहे ते तुम्ही ओळखलंच असेल. तर सुरू करूया आजच्या पॉडकास्टला. सेम टू सेम बोंबलीची कॉपी. तिने तिथे हळदी कुंकवाची सिरीज काढली आणि ती म्हणाली की माझं असं सिरीज आहे आणि मी असे व्हिडिओज बनवणार आहे आपले हळदी कुंकवाच्या सिरीजचे. आणि तिने 5-6 व्हिडिओज छापले. तसंच ही पण, फक्त हिने नाव थोडं वेगळं दिलं. ही पण ही नावातच कन्फ्यूज होती. त्याला बोरनान म्हणतात, बोर न्हाण म्हणतात की बोर न्हाण म्हणतात. बोर न्हाण हे सोडून ती बाकी सगळं बोलत होती. आणि त्याच्याहून महान तर तिचे सबस्क्रायबर्स होते. एकीने ते लिहिलं होतं की ताई खूप छान झालं तुझं भोर नान. एवढं करून पण शेवटी आम्ही बोर्ड चुकवलाच. बोर्डवर लिहिलं होतं बोर न्हान आणि त्याच्यावरती तिला कमेंट पण आलेली की बोर्ड तरी नीट बनवायचा, जरा नीट बघून घ्यायचं काय म्हणतात आणि तसं नीट स्पेलिंग लिहायला पाहिजे होतं. आता बोलते काय लिहिलं आहे, बरोबरच तर आहे. नंतर तिने ती कमेंट डिलीट केली. ही पण बोंबलीसारखी कमेंट्स डिलीट करते बरं का. हां, असं नाही आहे की हिला काही कमेंट्स येत नाहीत किंवा काही कोणी काही सजेशन देत नाही, पण ही तेवढ्याच ठेवते जेवढ्या सोयीस्कर असतात हिच्यासाठी. शेवटी वैना कोणाची आहे. हिने पण तिच्यासारखेच एका मागे एक जवळजवळ 4 व्हिडिओज छापले हिने. आता तयारी करायची आहे, मग कपडे घ्यायचे आहेत, मग काय ॲक्च्युअल ज्या दिवशी होतं त्या दिवशी कॅन्सलच झालं. आता ते कशामुळे कॅन्सल झालं ते काय माहिती. म्हणत होती की आमच्या इथे आजूबाजूची परिस्थिती फारशी चांगली नव्हती आणि आजूबाजूची परिस्थिती बघता मी आजचं प्लॅन कॅन्सल केला. आता हे शक्यच नाही की हिला ह्याच्यावरून काही कॉमेंट्स आल्या नसतील. मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला एखादी गोष्ट नसेल सांगायची ना तर नका सांगू ना, अर्धवट काहीतरी कशाला सांगायचं. आणि मग त्या गोष्टीला काही सेन्सच बनत नाही की आज आम्ही ठरवलेलं पण मग आम्ही घराबाहेर पण नाही पडलो आणि बाजूला अशा काही गोष्टी घडल्या की ज्याच्यामुळे मला आजचा प्लॅन कॅन्सल करावा लागला. काय झालं काय नेमकं? स्वाईन फ्लू आला की बर्ड फ्लू आला की आणि कुठला गुन्हा आला तुझ्या इथे? मंडळी, तुम्हाला जर ह्याबद्दल काय माहिती असेल ना तर मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ऑब्व्हियसली हिला कॉमेंट्स तर आल्याच असतील, पण ॲज युजल त्या व्हिडिओच्या खाली अक्षरशः 4च कमेंट आहेत, बाकीच्या सगळ्या कमेंट हिने उडवलेल्या आहेत. पण म्हणजे काय ना, लिटरली काही टाकायचं म्हणून टाकते, काही सेन्स नसतो. एक दिवस तर गार्डन तर गार्डनच दाखवते आणि ते हातवारे, माय गॉड, ते हातवारे बघून तर असं वाटतं की ते हात आहे ना हिचे कोणीतरी बांधून ठेवा रे बाबा. काय ते हात नुसते अशी झाप झूप झाप झूप वायपरसारखे हलवत असते. हिची परिस्थिती पण काहीशी हिच्या नंदूसारखीच झालेली आहे वाटतं. माहेरचे काही विचारत नाही आहेत हिला, सासरचे तर नाहीच विचारत आहेत, त्यांनी तर दिली आहे हिला, म्हणजे लात मारून बाहेर काढली, पण माहेरच्यांनी पण आता हळूहळू आपला पिच्छा सोडवलेला दिसतोय. कारण का पहिले जितकं उच्छाद मांडला होता ना यांनी आणि खूप असं शो ऑफ करत होते ते फक्त आणि फक्त त्या नंदूला दाखवायला, पण आता यांची रियालिटी समोर येते. कोणी एक जण पण येत नाही ना बड्डेला ना बोरनानला, अरे काय हे चिकन नान आहे का बोरनान, आणि त्यांचं नाव पण नाही. दरवेळेला काही ना काहीतरी कारणं असतात. ह्यावेळेला बोलवलं होतं, ह्यावेळेला मी सांगितलं होतं, पण ह्यावेळेला त्यांचं असं प्रॉब्लेम झाला, मग भावाला वेळच नाही आहे आणि वहिनीचं असंच प्रॉब्लेम आहे आणि बहिणीचं तर नावच नाही. आता कोणतरी दोन जणं पकडून ठेवलेत, ती एक कोरी गोरी आत्तू तिला पकडून ठेवलं आहे, तिला सतरांदा बोलवत असते. बाकी आता ती एवढी मावशी बाजूला राहते तर तिला नाही बोलवलं. मला असं खूप असं गॅरंटी आहे, खूप मनापासून असं वाटतं की कधी ना कधीतरी हिचं पण मोठा तमाशा होणार आहे, हिचं पण बिंग फुटल्याशिवाय राहणार नाही आहे त्या बोंबलीसारखं. तो मिट्टू मिट्टू तो पण तिथेच आहे. आता बाबा आले, बाबांची बाई आली, तरी पण मिट्टू जायचं नाव नाही. अरे त्याचं काय सीन आहे काय माहिती. बाबा बोलले की काय, जा बाई तुझा मिट्टू घेऊन, आमच्याकडे नको. आणि सगळ्या गोष्टी हिला भेटतात, भेटतात नाहीतर भेटत नाही. पण ठीक आहे, हिच्याकडनं या गावठी अडाणछाप बाईकडनं अजून काय अपेक्षा करणार ना. जर भले भले ही अशी भाषा बोलतात तर हिच्याकडनं तर हे अपेक्षितच आहे. काय तर म्हणे मला बोरं भेटली नाहीत पण काही हरकत नाही, भेटून जातील. आणि मला कपडे नाही भेटत आहेत आणि ह्याच्या मापाचे कपडे ना पटकन भेटतच नाहीत, पण भेटले, खूप छान कपडे भेटले. अरे भेटले मग गच्च मिठी मार त्याला. काय भाषा रे बाबा. आणि कसे ना लोक ह्या लोकांना सहन करतात, ह्यांचे व्हिडिओज बघतात. ह्यांचं एकीने तर हिला कमेंट पण केली होती, <laughs> एकदम सॉलिड एपिक कमेंट असतात, इतक्या फनी असतात ना. पण ह्या बाईला काय कळतच नसेल म्हणून आपली ठेवते, तिच्या डोक्यावरनंच जात असतील. एका बाईने हिला लिहिलं होतं, बाकी सगळं छान आहे फक्त ऐकवत नाही. <laughs> आणि आजकाल त्या झमुऱ्यासारखं ही पण अब्रप्टली एंड करायला लागले. कोणाकोणाचं काय काय शिकते काय माहिती, पक्की धूर्त एकदम चोंबडी लोंबडी आहे ही बाई. अर्थहीन video टाकते, काही कंटेंट नसताना पण जबरदस्ती video टाकेल आणि मग त्याचं असं काहीतरी एंड करून टाकेल. म्हणजे काय एंड करते नाही करते असंच काहीतरी जे फुटेज आहे ते टाकायचं एकदाचं, आणि काय जितके व्ह्यूज येतील तितके येतील असं झालं हिचं. काय ते लोकांवर उपकार करते की हिच्याशिवाय कोणाचा जीवच जातोय, हिने नाही टाकले video तर. आणि हिला पण काय पडलेली नाही आहे. आपलं फक्त त्या नंदूच्या कॉम्पिटिशनला उभं राहायचं एवढंच. जी व्यक्ती कुठलंही काम ईर्ष्येतून करते ना त्या व्यक्तीचं कधीच सक्सेसफुल होत नाही काम. तर त्याच्यामुळे तुझा कधी ना कधीतरी काशा गुंडाळला जाणार आहे हे मात्र नक्की. हां, तू नॉर्मल असं काहीतरी असं चांगल्या भावनेने स्टार्ट केलं असतंस ना तर कदाचित चाललं पण असतं. पण मुळातच लोकं तुझं चॅनल ह्यासाठी बघतायत की तू काय बोलणार आहेस तुझ्या नंदूबद्दल, किंवा तुमचं कसं चाललं आहे, किंवा तू तिचं काहीतरी पोलखोल करणार, किंवा तू काहीतरी सांगणार तिच्याबद्दल जे ती लपवून ठेवते. अशा गोष्टींसाठी ते लोकं तुझं चॅनल त्या लोकांनी आधी बघायला सुरू केलं. पण आता तुझ्या त्या बकवास कंटेंटमध्ये त्यांना बिलकुल इंटरेस्ट नाही आहे. आणि करून करून किती किती करणार ना तू.
करायचं तर करू शकते, असं काही नाही आहे. जसं काय लास्ट टाईम तू केलंस आणि लाखो व्ह्यूज कमवले तसं होऊ शकतं, पण बाकी त्या व्यतिरिक्त तुझे तेरे कंटेंट का कोई वजूद ही नहीं है, हे लक्षात घे. आणि त्यामुळे ना हे जास्त काळ टिकणार नाही आहे. ओ हां, आणि त्याच्यावरून आठवलं, बोलता बोलता बोलले, व्यतिरिक्त हा आजकाल आमचा फेवरेट शब्द झाला आहे बाबा. त्या व्यतिरिक्त माझ्याकडे कोथिंबीर पण आहे, त्या व्यतिरिक्त तुम्ही हे पाहूच शकता, त्या व्यतिरिक्त हे पण आहे, त्या व्यतिरिक्त आता आपल्याला हे ॲड करायचं आहे. एका बाईने हे पण लिहिलं होतं की बाई किती बोलते ते व्यतिरिक्त व्यतिरिक्त, तुझ्या व्यतिरिक्त पण काहीतरी दाखव, कंटाळा आला बघून बघून आणि ते ऐकून ऐकून. अरे मस्त, आजकाल तर मस्त लोकं कमेंट करतायत आणि I am glad की काही लोकांना का होईना ह्या गोष्टीची जाणीव होऊ लागली आहे. बाकी तर ते भोर नानवाले त्यांच्याकडनं तर कसलीच अपेक्षा नाही आहे, ते ऑडियन्स घेऊन बस तू आता. तुम्ही पाहूच शकता, तुम्ही जसं की पाहूच शकता. अरे काय आहे हे, लोकांना काय ऑब्सेशन असतं यार, पाहू शकता पाहू शकता. अरे तू दिसतंय, तू दाखवतंय, काय लोकं आंधळे थोडी आहेत. हां, तुला फक्त म्हणजे खरं तर तुला ना पाहू शकतो ना ऐकू शकतो, त्याच्यामुळे कदाचित तुला ते वारंवार बोलावं लागत असेल. पण काय ऑब्सेशन आहे या लोकांना, सतत तोच वर्ड यूज करायचा. तुम्ही पाहू शकता, अरे तुम्ही दाखवताय तर पाहण्यासाठीच दाखवताय ना, मग पाहू शकता काय पाहू शकता. आणि तयार झालीच आहे तर आता थोडे रील्स वगैरे पण छापून घेते. तयारीमध्ये जरा आपला व्लॉगचा व्लॉग पण होईल, कंटेंटचं कंटेंट पण होईल आणि आपण थोडं रील्स पण छापून घेऊ. हे पण ताईकडनं शिकली बरं का, नंदुबाईकडनं. नुसता अत्याचार झाला आहे डोळ्यांवर बाबा, अशी काय ते आणि काय होतं ते हळदी कुंकू सगळ्यांना बोलवलं होतं आणि नुसतं काय ते भोरनानला त्या मशालला म्हणते, मशाल तुमचं झालं होतं का, तुमचं झालं होतं भोरनान. <laughs> ही एक दुसरी कशावर पण हसायला येतं, काही बोलायचं आणि <laughs> असे विचित्र विचित्र आवाज काढते.
आणि काय ते नाव घ्या नाव घ्या, हे नाव घ्यायचं आता काहीतरी नवीनच, सगळेच चला सगळे स्वतःला धनादेश वांदेकर समजायला लागलेत. ही लेडी धनादेश वांदेकर, नाव घ्या ना नाव घ्या ना, आणि त्या भाभीच्या मागे लागलेली. अरे बाबा नाही घ्यायचं तिला, ती घेईल तिथे कुंभ के मेले में, तू कशाला तिला जबरदस्ती करते.
आणि ही सगळ्यांना आग्रह करत होती, जबरदस्ती करत होती आणि हिला कोणीच विचारत नव्हतं. हिला असं पाहिजे होतं की हिला पण लोकांनी विचारावं, हिला पण म्हणावं आता तू घे तू घे तू घे, पण हिला कोणीच काय म्हणजे हिला काय प्रश्नच नाही येत होता ना विचारण्याचा, हिच्यामध्ये काय लाज शरम काय नाहीच आहे, तर हिला कोण कशाला आग्रह करायला पाहिजे. मग शेवटी कोणीच नाही विचारलं तर स्वतःच बसली आपली त्या खाबर काकींच्या बाजूला आणि म्हणते की मला सगळे आग्रह करतात ना म्हणून मी नाव घेते. <laughs> आणि काय ते नाव घेतलं घेतलं ते घेतलं, एवढं हुशाऱ्या करत होती, लोकांनाही सांगत होते उखाणे, आणि हिला स्वतःला घेता येत नाही. स्वतःच्या वेळेला काय घेतलं ते संत्री आणि दिवशी, तर संत्री आणि दिवशीचं काय म्हणजे रायमिंग आहे, काय कसं यमक जुळतं हे. मग जे काय लाजली आहे ते डोकं ठेवून अगदी असं इश्श, बाप रे बाप, कसली लाज आणि कसलं उगाचच काहीतरी करायचं म्हणून करायचं, लाजायचं म्हणून लाजायचं. ते एक मी रील बघितलं होतं की नवीन नवीन लग्न झालेली माझी मैत्रीण, तर त्याच्यामध्ये ती असं सासूबाई अशा बोलल्या लाजते, हे मला असं बोलले लाजते, असं झालं लाजते, तसं झालं लाजते. तर सेम ती जशी लाजताना प्रत्येक गोष्टीला असं मुंडी त्या सोफ्यामध्ये घुसवत असते ना, तसं हिचं काय ते एकदम काय असा झपाटा मारला आणि त्या खाबर काकींच्या एकदम मांडीतच डोकं खुपसलं. अरे पागल औरत, बाबा डेंजर आहे ही, हिला येड्याबिड्याचे झटके येतात. मी आहे ना ती रील मला मिळाली ना, मी इंस्टाग्रामला लगेच लावते हा मंडळी, खूप नक्की बघायला विसरू नका, खूप मजा येणार आहे, खूप मजा येणार आहे. खरंच माझ्या तोंडात असे एक एक शब्द बसलेत ना कोणाकोणाचे, सगळ्या कॅरेक्टर्सचे, माझं सगळंच असं कुठल्या पॉडकास्टमध्ये कोणाचं काय तोंडातनं निघून जातं, कधी दुसऱ्या पॉडकास्टमध्ये तिसऱ्याच व्यक्तीचं काहीतरी एक स्टेपल वर्ड असं <laughs> तोंडातनं, म्हणजे इतकं डोक्यामध्ये कॅरेक्टर घुसलेत माझ्या, भिनलेत अक्षरशः. नॉर्मल मुलं जेव्हा पहिल्यांदा पेन्सिल हातात घेतात तेव्हा असं काही रेगोट्या मारतात किंवा काहीही करतात ना, म्हणजे काहीही लिहितात, म्हणजे ज्याला काही काही अर्थ नसतो असं काही असं डिझाईन किंवा काही असं नुसतं रेगोट्या मारत सुटायचं आपलं, असं करतात ना. पण बाबा आमचा मायविश तर काहीतरी एकदम वेगळाच आहे. डायरेक्ट पहिल्यांदा हातात पकडली पेन्सिल आणि पहिल्यांदा हातात पकडून डायरेक्ट ABCD लिहिलं. अरे बापरे, सॉलिडच आहे, हुशार आईचा हुशार मुलगा. आई अशी तर पोरगा अजून चार पावलं पुढेच असणार ना. काय रे बाबा, धरून हाताला पकडून धरलं तरी पण असं जरा लाईन्स वगैरे आखायला शिकायचं, स्ट्रेट लाईन, स्लँटिंग लाईन. हे काय डायरेक्ट ABCD हे याने स्वतः लिहिलंय. हां, हे त्याने पहिल्यांदा लिहिलं, ए लिहिलं, ई लिहिलं. वा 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 वा, अजीब अजीब आई की गजब कहाणी. आणि मला एक गोष्ट कळत नाही की चला बाबा तुम्ही व्हेज नॉनव्हेज दोन्ही खाता, नॉनव्हेज पण खाता, वाराला खाता, तर सांगायचं ना बाबा की आज फ्रायडे आहे, आज आमचा वार आहे, आज आम्ही खातो नॉनव्हेज, तर आजच्या दिवशी आम्ही आज हे बनवतो आहे, सिम्पल. प्रत्येक वेळेला उद्या आता गुरुवार चालू होणार आहेत, मग आम्हाला इतके दिवस खाता येणार नाही म्हणून आज आम्ही खाऊन घेतो, मग आता उद्या मागे गणेश जयंती आहे तर मग आता उद्या खायला मिळणार नाही म्हणून आज आम्ही खाऊन घेतो. अरे कशाला त्या देवाला कशाला वेठीस धरता, पण त्याने कुठे सांगितलंय तुम्ही वर्षाच्या 12 महिने खाल्ले ना, हां 24 तास तरी त्याला काहीही फरक पडत नाही. त्याने कुठे म्हटलंय का तुम्ही खाऊ नका, किंवा बाबा उद्या माझा वाढदिवस आहे तर तुम्ही हे नका खाऊ, उद्या माझा हा दिवस आहे तर नका खाऊ. स्वतःच्या मनानेच तुम्ही स्वतःच काहीतरी तयार केलं आहे आणि वरून देवालाच वेठीस धरता. खायचं तर खा ना, दिवस रात्र खा, असं मिळालं नाही असं काय वेड्यासारखं हापापल्यासारखं करता. आणि मग सगळंच नुसतं सगळं चिकन चिकन चिकनची भाजी म्हणे भाजी.
शी, भाजी खाणाऱ्याचं भाजीवरनं मन उठेल. कशाला पण काय काही बोलायचं, एक तर ती भाषा सुधरा आधी. आणि देवाला वेठीस धरणं सोडा प्रत्येक गोष्टीसाठी. त्याने तुम्हाला नाही सांगितलं की खाऊ नका, खायचं तर खा, नाही खायचं तर नका खाऊ. उगाचच प्रत्येक वेळेला उद्या हे म्हणून मग आज आम्ही खाऊन घेतो. कसे रे बाबा कसे, म्हणजे ना एक तर करायचं ते करायचं, वरून उपकार केल्यासारखं बोलून दाखवायचं आणि मग नंतर त्याच्यावर आणि कोण बोललं तर आणि video टाकून सांगायचा. आणि तो टॉन्ट पण कुठेतरी कुठे ना कुठेतरी आपल्या नंदूला बसेल असा मारायचा. काय तर म्हणे मला कमेंट आल्या होत्या की तू असं कशाला दाखवते, म्हणजे आज गणेश जयंती आहे तर तू आज ते नाही टाकायला पाहिजे होतंस. तर माझं कसं असतं ना, मी ना म्हणजे जे माझ्याकडे असे ॲडव्हान्समध्ये मी शूट नाही करून ठेवत, जे आहे तेच मी टाकते. अरे मग तुला माहिती आहे ना, मग थोडंसं प्लॅनिंग करायचं, ह्याच्यामध्ये काहीच हरकत नाही आहे, ह्याच्यामध्ये तुझ्याच भाषेमध्ये काही हरकत नाही. जर थोडंसं प्लॅनिंग केलं, थोडंसं विचार करून आपले व्हिडिओज सेट केले तर ह्याच्यामध्ये खोटेपणा नाही आहे, खरेपणा त्याच्यात पण सांगता येतो की बाबा हा video आधीचा आहे, पण आज जर असा असा दिवस आहे त्याच्यामुळे मी आज नाही टाकत आहे, नंतर येईल हा video, सांगू शकतो ना. खऱ्या माणसाला जर बोलायचं असेल ना खरं, तर तो कसंही खरं बोलतो. आता काल मला जेव्हा झमुऱ्याचा video मी टाकला त्याच्यामध्ये एक पॉईंट माझा राहिला, एक video त्याने टाकला होता संध्याकाळी, पण त्याच आधी माझं शूट करून झालं होतं तो video पॉडकास्ट, तर त्याच्यामुळे मी तिथे सरळ लिहून टाकलं की बाबा हा मी ऑलरेडी स्केड्यूल करून ठेवला होता आणि मी आज टाकत आहे, त्याच्यामुळे हा तो पार्ट ह्याच्यामध्ये नाही आहे, तो नंतर आला video, त्याच्यामुळे मी रेकॉर्ड नाही करू शकली. तर खरं बोलायचं ना, माणसाकडे खूप उपाय असतात आणि कोणाला टॉन्टच मारायचं असेल ना, तेच म्हणते ना, हेच एकमेव ध्येय आहे की मी कशी शाणी, मी कशी सोजवळ, मी कशी चांगली आणि समोरचा कसं खोटं बोलतोय ते आम्हाला माहिती आहे, तू सांगायची गरज नाही आहे. ती खोटी आहे की खरी आहे की ती काय वागते काय ते आम्ही बरोबर शोधून काढतो, आम्हाला तेवढं देवाने डोकं दिलंय. तू स्वतःचं बघ, स्वतः काय दूध की धुली नाही आहे तू. आली मोठी हुशाऱ्या करते, एक नंबरची खोटारडी तर तू पण आहे काय, आणि मेहनत नाही करायची काय नाही, आयतं मिळालंय आपलं, काही दाखवलं तरी चालतंय. आता तीच ट्रिक आजमावते, आता तिला कळलंय की झालंय एक ऑडियन्स सेट, आता काही दाखवा, बघतायत आपले, तरी पण आता दाखवतायत लोक लायकी. आणि अजिबात तसंच ठेवा तिला, तेच आहे तसंच पाहिजे तिला, जसं कंटेंट तसं तितकेच व्ह्यूज. चांगलं कंटेंट आहे नक्की व्ह्यू द्या, पण उगाचच काहीतरी फालतू कंटेंटला काहीतरी व्ह्यूज देऊ नका. काय अर्थ आहे का त्या गोष्टीला, काहीतरी दाखवते. आता ते पण तर शिऱ्याची रेसिपी पण ढापून आणली, म्हणजे इतकं ढापते इतकं ढापते की बापरे, स्वतःचं काय डोकं आहे की नाही. आणि मग नवऱ्यावर ढकलून द्यायचं, नवरा तरी कुठला मोठा चमत्कारी, त्याला कुठलं मोठं कळतंय, तो पण आपला इकडचं तिकडचं इकडचं तिकडचं कशाला, बहिणीचंच कंटेंट ढापून देतो. काय तर म्हणे शिऱ्याचे मोदक कर.
किती वेळा झालं ते शिऱ्याचे मोदक, आता तिने आता केलेले, लगेच आता लास्ट टाइम तिने केले, हिने करून झाले आता. काय नाही तर मी शिऱ्याचे, अरे देवावर नका उपकार करू, देवाने नाही सांगितलं तुम्हाला मोदक करून घालायला त्याला. उगाचच नसती नाटकं, नाही होत तर नका करू. आयतं काहीतरी स्वतःचं कंटेंटसाठी पटापट काहीतरी बनवायचं म्हणून बनवायचं, नाहीतर करत होते का असले उद्योग कधी? आता सगळं सुचते यांना, गणपतीला नैवेद्य आणि हे ते ते पण नाही होते करायला, तर काहीतरी शॉर्टकटमध्ये बहिणीने केलं, नंदूने केलं म्हणून मी पण तेच करणार. शी, ह्यांना ना खरंच ह्या लोकांची ना लेवल दाखवून द्या, यांना गरज आहे ह्यांना त्यांच्या लेवलमध्येच ठेवण्याची. दाखवत असते. आणि इतकं इतकं इमोशनल ड्रामा तर कायच्या कायच हे. तर आम्ही आता ना सगळं जेवण बिवण आटपून बसलो होतो आणि तिथून अशी गर्जना आली गणपती बाप्पाची, मला भरून आलं, मी तर शब्दात नाही व्यक्त करू शकत असं मला इतकं भरून आलं. काय भरून यायला काय झालंय, काय एवढं एवढं काय म्हणजे मला काही कळलंच नाही. उगाचच काहीतरी इमोशनल डॅमेज करायचं का? हां, तो बा तेरा जलवा, तो बा तेरा प्यार, तेरा इमोशनल अत्याचार, भाग डीके बोस डीके बोस डीके बोस डीके बोस, भाग डीके बोस डीके भाग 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 डीके बोस डीके बोस डीके बोस, भाग भाग डीके बोस डीके भाग. अरे तुझं ना हेच गाणं सूट होतं, चल निकल निकल ऑडियन. त्या बहिणीला खायला घेऊन जाते तर मोजते वाटतं किती वेळा तिला कुल्फी खायला घातली, की बाबा किती वेळा, हे तुझं कितव्यांदा आहे, दुसऱ्यांदा आहे, <laughs> दुसऱ्यांदा खाते, मजा येते ना, मस्त वाटतंय ना, कसं वाटतंय, भारी वाटतंय ना. अरे काय त्याच्यामध्ये काय म्हणजे तू काय लेवल काय दाखवते की तू कुठली मोठी खूप भारी आहे, आणि तिला काय दाखवते, आणि तिला काय शिक्षण वगैरे काय कॉलेज वगैरे काय आहे की नाही. अरे 4 दिवस घेऊन आली ठीक आहे, इथेच हिने आपलं ठेवून घेतलंय तिला कामाला, आवरलं हिने ते आवरलं, तिने ते केलं, तिने आज हे बनवलं, तिने असं काम केलं, तिने साफसफाई केली, तिने माझा video शूट करून दिला, तिला काय इथे आणली आहे का हाताखाली? मग ती पण बघून बघून मग ती चॅनल स्टार्ट करणार, मग तिला नाही व्यवस्थित सपोर्ट मिळाला की मग ती कट्टी होणार, तिच्याशी भांडणार, किंवा तिला जर काय चांगला सपोर्ट मिळाला तर मग ही जलस होणार, मग ही तिच्याशी भांडणार, जसं बहिणीशी भांडून बसली आहे. हे असलं यांचं, एकाचं झालं की दुसरं तयार होतं आहे. असो तर मग मंडळी, याच नोटवरती आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये. उद्याचा पॉडकास्ट खूप इंटरेस्टिंग असणार आहे. उद्या खूप गोष्टींचा खुलासा मी करणार आहे. So stay tuned for tomorrow's podcast. आंधी आई आंधी आई आंधी आई आंधी आई, भाग डीके बोस डीके भाग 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 डीके बोस डीके बोस डीके बोस भाग भाग आंधी आई है. चला तर मग भेटूया उद्याच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्त राहा. Take care, bye. मसाला.